नमस्कार सर्वांना, हाऊसवाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजचं माप कसं टाकायचं ते सांगणार आहे. तर मी त्यासाठी फोर टक्सचं ब्लाऊजचं माप आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये कसं टाकायचं ते सांगितलं होतं. तर आता हे फोर टक्स कसे द्यायचे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी पेपर पॅटर्न हे असं फाडून घेतलं आहे. तर मागचा मुंडा अगोदर कापून घ्यायचा आहे, पुढचा मुंडा नंतर कापायचा. अगोदर मागचा कापून घ्यायचा, नाहीतर सोबतच कापला जातो. नंतर मागचा आणि पुढच्या भागाचे असे दोन भाग करून घ्यायचे आहेत. तर मागच्या आणि पुढच्या भागाचे असे दोन भाग करून घ्यायचे. तर मी हे दोन भाग करून घेतले आहेत. नंतर मागचा भाग साईडला ठेवून घेते. तर मी या पुढचा गळा कापून घेतला. तर पुढचा गळा हा मी गोलच कापला आहे. नंतर योगपट्टी कापून घेणार आहे. तर ही योगपट्टी अशी कापून घ्यायची आहे. तर योगपट्टी आणि मी पुढचा गळा हा कापून घेतला आहे. नंतर योगपट्टीच्या याच्यावरती मी 3 छातीचा दावा घेणार आहे. तर तिच्या छातीचा दावा हा 3 इंच आहे. तर मी टकच्याच रेषेपासून खाली वरती अर्धा इंच घेतला आहे. तर वरती अर्धा इंच घेऊन वरती टिंब 3.5 इंच घेतला आहे. नंतर दोन्ही साईडने 1.25 इंच 1.25 इंच असं माप घ्यायचं आहे. नंतर टक्सच्या लाईनीपासून खाली 2.5 इंचावरती एक पॉईंट द्यायचा. नंतर सरळ ही रेष 1.25 इंच आपण जे मार्जिन घेतलं होतं ती सरळ रेष खाली जोडून घ्यायची. त्या टक्सच्या पॉईंटपासून खाली 1.5 इंच खाली सरळ रेष मारून घ्यायची.
एक बाळी येऊ.
पुढच्या मुंड्यापासून सरळ वरती 1.5 इंच घ्यायचं आहे माप, 1.5 इंच वरती घ्यायचं तिरकस आणि पुढच्या मुंड्याला सरळ रेष लावून जोडून घ्यायचं आहे. तर सर्व आता हे खाली योगपट्टीपासून खाली 1.5 इंच घ्यायचं आहे आणि पूर्ण साईडने पाव पाव इंच अशा रेषा मारून घ्यायच्या आणि सर्व टक्स पॉईंट हे असे जोडून घ्यायचे आहेत. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी माझ्या चॅनलवरती शिवणकामचे जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला पण बघायला मिळतील खूप साध्या सोप्या भाषेमध्ये. तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाव पाव इंचचे असे हे टक्स माप असे जोडून घ्यायचे आहेत आणि खाली योगपट्टीच्या खाली दीड दीड इंचचं मार्जिन घेऊन हे टक्स पॉईंट जोडून घ्यायचं आहे. तर 4 टक्सचे हे असे माप मी खूप साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगितले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा. तर वरती 1.5 इंचचं माप घेतलं आहे मी. नंतर पुढचा मुंडा हा कापून घ्यायचा आहे, नाहीतर पुढचा मुंडा तसाच राहून जातो. तर व्यवस्थित ध्यानाने हा पुढचा मुंडा पण कापून घ्यायचा आहे, नाहीतर कधी कधी हा पुढचा मुंडा कापायचाच राहून जातो.
5, 0, 0, 9, 2, 8, 8.
योगपट्टी पुढचा भाग सर्व.